नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, खास तुमच्याकरता माहिती घेऊन आलो. पाहू शकता मित्रांनो, ही जी आहे फंटा ती देव कापसाच आहे. माझ्या पाठीमागं जी झाड आहे ती ही देव कापसाच आहे. व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे मित्रांनो, ती खूप झाड मोठं होतं मित्रांनो. आपल्या हिंदू समाजामध्ये देवाला वाती लावण्यासाठी, दिवे लावण्यासाठी कापूस लागतो मित्रांनो. छोट्यातल्या छोट्या शेतकऱ्याला देखील ही परवडतं मित्रांनो. कारण तर एक जर झाड लावलं मित्रांनो तर किती पण कापूस होतो मित्रांनो. हे आपल्या धुऱ्यावर किंवा बांधावर किंवा कुठं पडक जमिनीमध्ये लावलं तर हे एकदम उत्तम आहे मित्रांनो. कारण तर ही जी कापूस आहे मित्रांनो, कारण तर ही कापूस आपल्याला किती पण आपण वाती जर केल्या तर मित्रांनो ती संपत नाही मित्रांनो. कारण तर ही झाड जी आहे ती लिंबा एवढं बाबळी एवढं मोठं होतं मित्रांनो. कारण तर ही जी झाड आहे मित्रांनो ती देव कापसाचं आहे आणि आता सध्या छोटा आहे मित्रांनो. भरपूर अजून ह्याची वाढ व्हायची राहिलेली आहे. माहिती देण्याचं कारण असं आहे मित्रांनो, पाहू शकता हो का, ह्याला जी आहे ती आता छोटे छोटे चा चापे सुटायला सुरू झालेले आहेत मित्रांनो. कारण तर वर्षातून एकदा कापूस लागतो मित्रांनो. जर आपल्याला लावायचा असला तर ह्याची सरकी भेटते मित्रांनो. कुठं पण तुमच्या नदर निदर्शनात आल्यावर ह्याची सरकी लावून घ्यायची मित्रांनो. देव कापूस लावणं ही चांगली गोष्ट आहे मित्रांनो. आपल्याला कापूस कमी पडत नाही म्हणून लावणं गरजेचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.